चुलत भाऊजांनी माझ्यासोबत गोठा सुरू केला होता. आता त्यांच्या गोट्यामध्ये ते तो शेतकरी आहे, एक पाच ते सहा एकर शेत जमीन त्याला आहे. जमीनसोबत तो गायींचं म्हणजे दूध वगैरे काढत असतो. तर चांगल्या दर्जाच्या त्याच्याकडे दहा ते बारा गाय होत्या, परंतु योग्य प्रकारे काळजी न घेतल्यामुळे किंवा सर्व म्हणजे शेतीही मीच करणार, गायी मीच सांभाळणार, धारा मीच काढणार, आणि ह्याच्यामुळे काय झालं तर प्रत्येक गोष्टीकडे लक्ष त्याला देता आलं नाही. आता ही तुम्ही कालवड जी पाहताय ही सहा महिन्याची कालवड आहे मित्रांनो, आणि ही एका वर्षाची कालवड आहे. आणि ही कालवड चार महिन्याची आहे. तिच्या शिंगावरून तुम्ही तिचा वयाचा अंदाज लावू शकता. आणि चार महिन्याच्या कालवडीचं कमरेला असा एवढा मोठा गॅप आलेला आहे, म्हणजे बाक आलेला आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मग एक वेगळी गोष्ट दाखवतो की ह्या कालवडीला शेपूटच नाही आहे. खूप मोठी साय जेव्हा ती कालवड जन्मली होती तेव्हा ती खूप साईजने मोठी होती, परंतु त्यांच्यावरती लक्ष देण्यास त्यांना ता म्हणजे मालकांना वेळ नाही. आणि अशाच परिस्थितीमुळे ह्या कालवडींच्यामधून त्यांना चांगल्या गाय मिळणं हे अवघड झालेलं आहे. आणि परिणामी जेव्हा दूध कमी होतं तेव्हा नवीन गाय विकत घ्यावी लागते, किंवा मग अशा जर कालवडी गाभण ठेवल्या तर त्यातून दूध मिळण्याची गॅरंटी मी लागत नाही, किंवा अशा कमकुवत गाय तयार होतात आणि दूधधंदा हा लॉसमध्ये जातो. तर शेतकऱ्यांनी जर आपला दूधधंदा नक्कीच सक्सेसफुल करायचा असेल तर चांगलं गोधन घेऊन त्यापासून चांगल्या दर्जाचा आणि जातीवंत कालवडीची पैदास करून आपल्या गोट्यावरती गायी तयार केल्या पाहिजेत, जेणेकरून विकतच्या कालवडी घेऊन मार्केटमध्ये त्यांना पैसा गुंतवायची गरज पडणार नाही व प्रॉफिट मार्जिन जास्त राहील.